<clears throat> मी Ashok Chaudhari, हवालदार क्लर्क, सिग्नल कोर, 1996मध्ये सेवानिवृत्ती घेतली आणि आज मीडियासमोर थोडंसं बोलावंसं का वाटतं, तर गेले 27 वर्षापासनं सैनिक परिवाराला बीइंग ए क्लर्क आपण काय सहकार्य करू शकतो ते मी करण्याचा संघटनेच्या माध्यमातून करतो. त्रिदल सैनिक सेवा संघ महाराष्ट्र राज्य आपण ऐकलं असेल. या संघटनेच्या माध्यमातून 36 जिल्ह्यामध्ये आपले माजी सैनिक ज्यांना कुणाला तरी मदत करण्याचं हृदयामध्ये आहे ती कार्यरत आहे. महत्त्वाचं म्हणजे जेव्हापासून स्पर्श हे सिस्टम सुरू झालं, सैनिक कल्याण कार्यालय, राज्य सैनिक कल्याण कार्यालयावर खेदाने बोलावं लागतं, दुर्दैवाने बोलावं लागतं, एकही काम स्पर्श हे जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय करत नाही. सरळ सांगतात सेतूमध्ये जा, करून घ्या. आता त्याच पद्धतीने हंगे साहेबांनी एक मेसेज पत्राद्वारे दिली की 2019च्या अगोदरचे जे सैनिक आहेत त्यांचे ठराविक डॉक्युमेंट त्यामध्ये नमूद केले आणि एक वेबसाईट दिली. त्या पद्धतीने ते डॉक्युमेंट देऊन आणि त्याच्यामध्ये साहेबांनी तो 100 रुपये फी भरावा असा उल्लेख केलेला नाही पत्रामध्ये, परंतु त्याला अटॅचमेंट करून 100 रुपये भरण्याचं आणि वेबसाईटवर जाऊन तो फॉर्म भरून PDF सैनिक कल्याण कार्यालयामध्ये पोहोच करावं असं निवेदन केलेलं आहे. मला या ठिकाणी नमूद करायचं आहे, सैनिक कल्याण कार्यालय असं का म्हणत नाही की 2019च्या अगोदरचं हे असं काही नवीन आहे, त्याला नवीन I card मिळेल, त्यांना सवलतीसाठी तुम्ही या आणि सैनिक कल्याण कार्यालयामध्ये फॉर्म भरा आणि PDF घेऊन जा पुराव्यासाठी तुमच्याकडे. मला खेदानी बोलावं लागतंय, राज्य सैनिक बोर्डामध्ये करोडोनी रुपये आहेत, सैनिक कल्याण कार्यालयामध्ये करोडोनी फंड आहे, म्हणून मशिनरी आणि एक एक्सपर्ट असा कर्मचारी ठराविक कालावधीसाठी तुम्ही अपॉइंट करू शकता. सैन्यामध्ये सुद्धा खूप कम्प्युटर एक्सपर्ट आहेत आणि तुम्ही ते सोडून आज जे माजी सैनिक एज्युकेटेड आहेत, जे फिरतायत ते जातील सेतूमध्ये शेजारी करून आणतील, PDF देतील, परंतु ज्या विधवा आहेत, ज्या वयस्कर माता आहेत, विधवा माता आहेत, विधवा पत्नी आहेत, ज्यांना माताही नाही पत्नी नाही असे बालक आहेत, ते सध्या नाही आहेत, त्यांनी कुठं जायचं? ती वेबसाईट घेऊन जायचं कुठं?
हा विचार करा. म्हणून माझी नम्र विनंती आहे की सैनिक कल्याण कार्यालय नाव आहे, सैनिक कल्याणच करा. कुणी बोलत नाही. आम्ही शिस्तीमध्ये राहणारे सैनिक आहोत, शिस्तीचं पालन करणारे आहोत. सैनिक हा शिस्तप्रिय आहे, कायद्याचं पालन करत आहे, म्हणून त्यांना सवलत द्या. मी ही अशा पद्धतीची मॅसेज व्हायरल केली आहे आणि आमचेच आत्ताच नागपूरचे व्यास साहेबांनी माझ्याशी संपर्क केला आणि ते बोलले की सर, तुम्ही जी मॅसेज टाकली अतिशय महत्त्वाची आहे आणि आपल्याला हे प्रशासनाकडे, शासनाकडे आणि मंत्रालयाकडे पाठपुरावा करावाच लागेल, कारण अतिशय दुर्दैव आणि मी प्रत्यक्ष पाहिलेलं आहे, दिवस दिवस विधवा माता, विधवा पत्नी हे दाताचं पाणी गिळत बसतायत. वेबसाईट ओपन नाही, खाजगीमधले लोक विचार करत नाहीत, ते सरळ सांगतात आमच्याकडे वेळ नाही आहे, जा. एक 100 रुपयाच्या कामाला 500 रुपये घेतात. हे का असं होतंय? आज तुम्ही विचार करा, 100 रुपये जरी तुम्ही फी जाहीर केली, जवळपास 3 लाख सैनिक आहेत, 30 लाख रुपये हे तुम्ही कोणासाठी जमा करताय, कोणाला द्यायचे? शासनाकडून घ्या, सैन्यांना सहकार्य करा. त्याच्यासाठी कितीतरी दानीशूर आहेत. सैनिकांनी रक्त देशासाठी दिलं याचा विचार व्हायला पाहिजे. शासन, प्रशासन आणि खास करून मंत्रालय हा सैनिकासाठी पॉझिटिव्ह आहे. परंतु माझी नम्र विनंती आहे, जे राज्य सैनिक बोर्डामध्ये आहे, जे संचालक मंडळी आहे, यांनी अशा पद्धतीने पैसे भरण्याचे म्हणजे मॅसेज देऊ नये आणि उलट पक्षी सुविधा कशी होईल, अद्ययावत सैनिक कार्यालय कसं होईल याचा विचार करावा, एवढी मी नम्रतेने विनंती करतो. आणि विनाकारण आम्हा माजी सैनिकाला त्रास होणार नाही, मनस्ताप होणार नाही याची दक्षता घ्यावी, एवढंच या ठिकाणी नमूद करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.